अर्पिताने काढलं Swanandi ला घराबाहेर. स्वानंदी राजवाडेंच्या घरात स्वतःची जागा निर्माण करू शकेल का? Veen Doghatli Hi Tutena या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच मालिकेचे येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे काकू पुन्हा एकदा आजारी पडल्याचं नाटक करते, मलिका छातीत दुखतंय असं नाटक करते आणि त्यानंतर अर्पिता गोंधळ करून घरातल्या सर्वांना तिच्या रूममध्ये बोलावते. त्यानंतर सगळेच काकूंची काळजी करत असतात, पण या सगळ्यातच अर्पिता मात्र Swanandi ला धारेवर धरते. ती तिला म्हणते की हे सगळं ना तुझ्यामुळे झालंय, तुझ्यामुळे माझी आई आजारी पडली आहे. तू जेव्हापासून या घरात आली आहेस ना तेव्हापासून काही ना काही कांड होतच आहेत आणि त्यामुळेच तुझ्यामुळेच माझी आई आजारी पडली आहे. त्यावर समर अर्पिताला म्हणतो की बस झालं, पण अर्पिता मात्र थांबत नाही. ती समरला म्हणते की दादा, हिने कुटुंबावर विश्वास ठेवण्यापेक्षा बाहेरच्यांवर विश्वास ठेवण्याला जास्त महत्त्व दिलंय. आणि अर्पिता Swanandi ला हात खेचून घराबाहेर काढते. पण तेव्हा मात्र समर म्हणतो की हो, त्या कुटुंबाची बाजू का घेतील, कारण त्या या कुटुंबातल्याच नाही आहेत. हे ऐकल्यावर मात्र स्वानंदी तुटते. स्वानंदी देवाजवळ जाऊन प्रार्थना करते आणि म्हणते की राजवाड्यांच्या घरात स्वतःची जागा सुद्धा निर्माण करणार आणि लवकरच सगळं सत्यसुद्धा सगळ्यांसमोर आणणार, तुझा आशीर्वाद असू दे. तर एकीकडे अर्पिताने Swanandi ला घराबाहेर काढण्याचा मन बनवलंय, तर दुसरीकडे Swanandीने मात्र सत्तापालट करण्याचा निर्णय घेतलेला आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यात तिला Samar ची साथ मिळणार का. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.